आज आपल्याकडं आपल्या या चॅनलवरती 3 मजली बिल्डिंग विकायला आलेली आहे. मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटी, शेअर, लाईक सगळं करा, कारण की 3 मजली बिल्डिंग आपल्याकडं विकायला आलेली आहे. ही बिल्डिंग पुण्यामध्ये कुठं आहे, कितीला विकायची आहे, तर सगळी माहिती आपल्याला भेटणार आहे.
सोबत आहे सर, या बिल्डिंगचे काय म्हणजे किती स्क्वेअर फीट मध्ये आहे, किती रूम आहे? आपण तर बघितलं सर, हे रूम वगैरे सगळं बघितलं.
आहे आणि आपली जागा आहे 750 स्क्वेअर फूट, 750 स्क्वेअर फूट आहे. दोन्ही तिन्ही बाजूने दीड दीड फूट सोडलेली आहे आणि पाठीमागच्या साईडने 2-2.5 फूट सोडलेले आहे.
ओके, बिलकुल बिलकुल.
आणि ग्रामपंचायत नोंद आहे. कुठल्याही फायनान्स कंपनीचं लोन होत.
आपण बघू शकता कंटिन्यू बोरवेलला पाणी आहे, म्हणजे पाण्याची इथं सोय आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त व्हिडिओ पुढं संपूर्ण बघा मंडळी.
जायचा जिना, हा इकडनं रस्ता आहे. हे साईडने बिल्डिंगचं दीड दीड फूट अंतर सोडलेलं आहे. बिल्डिंगचा 1 BHK साईडनं जिना आहे. एक मजला, दोन मजले, तीन मजली बिल्डिंग आहे. तरी मित्रांनो, आपण 2021चं बांधकाम आहे. ते वरती आपण जात आहात, ते बघू शकता बिल्डिंग कशीची. पाऊस पडल्यामुळे जिना घाण झालेला आहे, बाकीचे काही प्रॉब्लेम नाही आहे. आहे. हा बिल्डिंगचा लुक आहे, रस्ता आहे, 16 फुटी 18 फुटी रोड आहे. साईडने बिल्डिंगचं बांधकाम आहे. हे 1 BHK आहे आपला. टोटल 590 स्क्वेअर फूटचा 1 BHK आहे. हे बघा, 590 स्क्वेअर फूट. हे किचन आहे, हे किचन आहे. हे रूम 1 BHK खाली झालेला आहे. हे बेडरूम आहे, बेडरूम आहे. बिल्डिंगच्या पाठीमागं वाघोली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळपास आहे, अगदी लोकेशनला आहे. बेडरूम आहे, किचन आहे, हे बाथरूम आहे, अटॅच बाथरूम आहे. हा हॉल आहे. मी स्वतः ओनर आहे.
पाऊस पडल्यामुळे जिना घाण झालेला आहे. तरी मित्रांनो 2021चं बांधकाम आहे. मी स्वतः ओनर आहे. आपण तिसऱ्या मजल्यावरती आलेलो आहोत. टोटल बिल्डिंग भाड्याने दिलेले आहे. बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर सगळं भरलेला आहे. तरी आपण वर बाजूने शेती आहे. 1000 लिटर 2 टाक्या आहेत. वाघोली आवळवाडीचा परिसर हा आहे. हा वाघोलीचा परिसर आहे. आपली ग्रामपंचायत केसनंद हद्दीमध्ये बिल्डिंग आहे मित्रांनो. 750 स्क्वेअर फूट जागा आहे. साईडने 1.5-1.5 फूट सोडलेले आहे. बँक लोन होऊ शकतं. सामायिक सातबारा आहे आणि वरती चौथ्या मजल्यावरती आपण शेड मारलेला आहे. हे बघा मित्रांनो, चौथ्या मजल्यावरती शेड मारलेला आहे. हे बघा मित्रांनो.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. आपल्या सोबत जे आहे ओनर आहे, एक साईडला ओनर आहे. साहेब, तुमचे स्वागत करतो मी Pune Property Views चॅनलवरती. साहेब, आपला परिचय द्या आणि ह्या बिल्डिंग बद्दल डिटेल द्या आम्हाला.
सर, मी रमेश साळुंके बिल्डिंगचा ओनर आहे आणि बिल्डिंगची जागा आहे 750 स्क्वेअर फूट.
चालेल ना सर, एक काम करा सर, बिल्डिंग तो पाठीमागचा कॅमेरा चालू करा आणि बिल्डिंग दाखवा बाहेरून पाहिला आपल्याला. मंडळी, तुम्ही बघू शकता ही बिल्डिंग, हे तुमच्या समोर ही बिल्डिंग आहे. सर, ही किती स्क्वेअर फीटची आहे बिल्डिंग आणि किती मजली आहे?
बिल्डिंग आहे 3 मजली आहे, 3 1 BHK आहेत आणि 750 स्क्वेअर फीट बिल्डिंग आहे.
ओके
590 स्क्वेअर फीट एक 1 BHK आहे. टोटल 3 1 BHK आहेत.
ओके सर, एक प्रॉब्लेम असतो, ऐका ना सर, सगळ्यांना एक प्रॉब्लेम असतो, पाण्याचा प्रॉब्लेम असतो, तर पाण्याचं काय इथं निवारण आहे?
पाणी आहे आणि पाण्याचं बोरिंग आहे, आपलं बोरिंग आहे.
दाखवा सर, पाणी दाखवा सर लवकर. ओके,
बोरिंग आहे.
बघा मंडळी, हे बघू शकतात, पाणी बघू शकतात. तर सर, हे जी टाकी बनवलेली खाली किती स्क्वेअर फूटची टाकी आहे?
15,000 लिटर, 15,000 लिटरची टाकी आहे.
15,000 लिटरची टाकी आहे. आणि हे ग्रामपंचायतचं पण पाणी येतो का सर इथं?
नाही, ग्रामपंचायतची पाईपलाईन टाकलेली, ग्रामपंचायतचं पाणी येत नाहीये.
हा, ग्रामपंचायतचं पाणी येत नाही.
आपलं स्वतः बोरिंग पाणी आहे.
मोस्टली बोरवेलचं पाणी चालू करतात तुम्ही, बरोबर ना?
हा, हो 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 हो
जेवढं पाहिजे तेवढं पाणी आहे इथं.
हो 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 हो. आणि जर पाणी कमी पडलं तर हो हो.
ओके, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही. ओके. आणि सर पार्किंग किती आहे इकडं? पार्किंगचा काय प्रॉब्लेम आहे का? पार्किंगचं two wheeler, four wheeler,
नाही नाही नाही, फोर व्हीलरची पार्किंग आहे. फोर व्हीलरची parking आहे.
two wheeler, four wheeler parking आहे सर, बरोबर ना?
हो, फोर व्हीलर, टू व्हीलरची पार्किंग.
सर आतमधलं तुम्ही हे दाखवा सर, रूम दाखवा. चला सर, जिना वगैरे दाखवा.
हे बघ, मी वरती जिन्यावर जात असे, पावसामुळे जिना खराब झालेला आहे, चिखलाने.
हा, ओके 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 ओके
हा, वर जात आहे मी, आलो दुसऱ्या, आता दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहे.
okay. दुसऱ्या मजल्यावर आलेले, बरोबर ना सर?
हा बघा,
हे जी बिल्डिंग बांधली आपण तर किती साल झाले असेल याला?
हे 2021 मध्ये बांधकाम केलेलं आहे.
ओके.
हो.
किती किती म्हणजे 20, 21, आज 24, म्हणजे 3, 3.5 वर्ष झाले याला.
आतमध्ये हो, आतमध्ये हॉल आहे. हा
हॉल बघू शकतात मंडळी आपण, आपल्या समोर हॉल आहे.
बघा, हॉल आहे.
हे किती, हे 1 BHK आहे का हॉल किचन आहे सर?
हा हॉल आहे. नाही नाही, 1 BHK, 1 BHK.
हे प्रॉपर 1 BHK. किती स्क्वेअर फीट असणार आहे हे 1 BHK sir?
हा, 590 स्क्वेअर.
हे 590 स्क्वेअर फीट असणार, 590. किचन मार्बल तुम्ही बघू शकतात मंडळी, आणि किचन बघू शकतात, कडप्पा वगैरे. सर किचन मध्ये पाणी येतो का सर?
हो, दाखवतो ना, बघा.
हा दाखवा दाखवा. आपले कसे बघणारे लोक आहे. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. बघा लोक बघणारे. 590 स्क्वेअर फीटचा 1 BHK आहे मंडळी. बघायला गेलं तुम्ही हे जे 1 BHK आहे, ह्याचे टाइल्स बघू शकतात.
हो,
खालचं मार्बल पण दाखवा सर.
हे बघा.
बिलकुल मार्बल पण बघू शकतात मंडळी. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, ओनरची पण मुलाखत असणार आहे त्याच्यामध्ये, ओनर रेट पण आपण सांगणार आहे, सगळं काही डिटेल तुम्हाला इथं भेटणारच आहे. सगळं मी तुम्हाला सगळं सांगतो नंतर, रेट वगैरे सगळं नंतर येणार आहे. तुम्ही आता सध्याला हे बघू शकता. सर हे बाथरूम आहे का?
हो सर.
हे बाथरूम बघू शकतात मंडळी. सगळं एकदम आरामशीर सविस्तर. ओनरचं पण इंटरव्ह्यू असणार आहे. वेस्टर्न टॉयलेट आहे त्याच्यामध्ये बघा मंडळी.
हो हो हो.
चला सर या, आपण दुसरं रूम दाखवू सर. डबल रूम असलं ते दाखवा. हे बघा, हा हे बेडरूम आहे, 1 BHK चा बेडरूम आहे मंडळी.
तर हे बघा, हे बेडरूम.
तुम्ही बघू शकता हे बेडरूम, त्याला विंडोज चांगली दिलेली, व्हेंटिलेशन वगैरे, आणि त्याला हे पण दिलेले त्यांनी.
हे बघा.
ओके, ग्रिल दिलेले विंडोला त्यांनी. बघा व्हेंटिलेशन साठी खूप सुंदर आहे, सुंदर असा 1 BHK आहे आपल्यासाठीच बघा. आणि ही जी प्रॉपर्टी आहे ही सगळ्यात कमी रेटमध्ये आहे आणि तुम्हाला लोन कुठलं होणार आहे, हे स्थान कुठं असणार आहे, सगळं डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. मंडळी तुम्ही समोर हिरवगार बघू शकतात, खूप चांगलं आहे. आणि हायवे पासून किती अंतर असणार आहे हे सगळं आपल्याला डिटेल भेटत राहणार आहे. मंडळी तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला पण दाबून घ्या, कारण की Pune Property Views तुमच्यासाठी डेली प्रॉपर्टी येतच राहते. सर हे थांबा थोडं. आणि ही बाल्कनी किती स्क्वेअर फीटची आहे सर?
3.5 फूट आहे.
3.5 फुटाची बाल्कनी आहे. मंडळी, तुम्ही बाल्कनी बघू शकता, चांगली बाल्कनी आहे. आणि हे नवीनच बांधकाम आहे. हे मला असं वाटतं की 3 एक वर्ष झालेले आहे.
3 वर्ष. हा.
हा, सध्याला इथं कोण कोण राहतो सर? बॅचलर राहतात, फॅमिली राहतात?
वरती दोन मुली राहतात टाटा कंपनीतल्या.
ओके
आणि 2 नंबरला बी खराडीमध्ये येऊन कंपनीमध्ये मुलं राहतात बॅचलर दोन. आणि वरचं जे मधलं तुम्हाला जे दाखवतो तो मधला खाली झालेला आहे.
ओके, खाली झालेला आहे. म्हणजे इथं ही बिल्डिंग जी दिलेली आहे ही बॅचलर लोकांसाठी दिलेली आहे आणि चांगलं रेंट येत असेल सर इथं, बरोबर ना सर?
हा. हो
किती रेंट येतो सर?
हो हो. 7,000 रुपये 1 BHK ला रेंट येतोय.
ओके,
हम्म.
7,000 एक 1 BHK ला रेंट दिलेलं आहे. आणि डिपॉझिट किती घेतलेलं आहे सर?
आणि 10,000 रुपये.
10,000 रुपये डिपॉझिट आहे. पाणी 24 तास आहे, बोरवेलचं पाणी 24 तास आहे इथं.
हा. हो.
आणि मंडळी, ही बिल्डिंग विकायला आलेली आहे, रेंटवर नाही द्यायला आलेली आहे.
आणि लाईट आणि
टेन्शन घेऊ नका. हे आपण तुम्हाला सांगू राहिलेलं आहे की ही बिल्डिंग जी आहे सेलसाठी आपल्याकडं आलेली आहे. ही बिल्डिंग जी आहे मी तुम्हाला इकडून सांगतो की वाघोलीमध्ये आहे. मी डिटेल ॲड्रेस तुम्हाला नंतर सांगणार आहे. वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा तुम्ही. आम्हाला आमचा नंबर जे आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. डिटेलमध्ये ॲड्रेस भेटणार नाही, पण तुम्हाला डिटेल जी माहिती पाहिजे ती ओनर सांगणार आहे. रेट पण आपण सांगू तुम्हाला, तुम्ही संपर्क केलं तर तुम्हाला रेट पण आम्ही सांगणार आहे. सर, अजून काय दुसरं काय आहे का ओपन दाखवण्यासाठी?
ठीक आहे. वर वर चाललोय, तिसऱ्या मजल्यावर चाललेलो आहे मी.
तिसऱ्या मजल्यावर चाललेले. बघा, आज आपण थोडंसं ओनरला तकलीफ दिली नाही तर आपणच जातो शूटिंग करायला, पण दादा म्हटले मी तुम्हाला दाखवतो, काही प्रॉब्लेम नाही. बघा तुम्ही ही gallery, same to same gallery. मंडळी, खूप सुंदर बिल्डिंग आहे.
हो, एक मिनिट.
3 माल्याची बिल्डिंग आहे, बरोबर ना? 3 फ्लोअरची बिल्डिंग आहे,
हो,
3 फ्लोअरची बिल्डिंग आहे.
तीन माल्याचा.
आणि किती टोटल स्क्वेअर फीट किती आहे सर?
750 स्क्वेअर फूट.
टोटल बांधकाम वगैरे 750 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. जागा किती?
नाही, 750 स्क्वेअर फूट जागा आहे, 600चं बांधकाम आहे.
600 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. म्हणजे बिल्टअप एरिया आहे का तो?
हो हो, 590 1 BHK, 590 square फूटचा 1 BHK आहे.
590, 590. नाही नाही, टोटल आपलं बांधकाम किती स्क्वेअर फीटचं झालेलं आहे वर खाली?
बांधकाम बघा ना, 1800 स्क्वेअर फूट.
1800 स्क्वेअर फीटचा बांधकाम झालेलं आहे.
हो.
मंडळी, 1800 स्क्वेअर फीटचा बांधकाम झालेला आहे. जागा किती म्हटले सर? जागा किती स्क्वेअर फीटची जागा आपली?
750 स्क्वेअर फूट जागा आहे. एक मिनिट दाखवायचं.
हा, 750 स्क्वेअर फीटची जागा आहे मंडळी.
आतमध्ये भाडेकरू आहेत.
ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही. No problem, no problem, no problem. चला, it's okay. चला चला.
भाडेकरू आहे, प्रॉब्लेम नाही, काही नाही. हे हॉल आहे.
Okay okay
हे हॉल आहे.
ओके. बघा, हॉल बघू शकता, सेम टू सेम 1 BHK ना सर?
हे 1 BHK, 1 BHK बघा.
ओके, 1 BHK आहे. ओके मंडळी, आपण बघू शकतात हे 1 BHK आहे.
हे बघा.
1 BHK आहे. 500 किती म्हटले होते? 500 किती स्क्वेअर फीटचं आहे सर?
90, 90, 590 स्क्वेअर फूट.
590 स्क्वेअर फीटचं म्हणजे जवळजवळ 600 स्क्वेअर फीटचा हा 1 BHKचा फ्लॅट दिलेला आहे त्यांनी. किचन वगैरे बघा, आता सध्याच्या घडीमध्ये लोक राहतात.
हो. हो.
7,500 रुपये ह्याचा रेंट आहे मंडळी, 7,500 रुपये रेंट आहे.
हो हो
बघा पाण्याची सोय आहे, लोक राहतात, पाण्याची सोय आहे, लोक राहतात.
हो हो हो.
आणि बघा इथं सगळं काही तुमच्या समोर दिसत आहे.
सगळं आहे हे.
बघा हे बेडरूम आहे,
हा.
एक हॉल आहे, एक किचन आहे, एक बेडरूम आहे, एक टॉयलेट बाथरूम आहे. मंडळी जे काय आहे तुमच्या समोर दृश्य दिसत आहे, डायरेक्ट ओनर जे आहे आपल्याला दाखवत आहे. थोडंसं अंधार वगैरे दिसत असाल आपल्याला, हे समोर तुम्ही हे बघू शकता दृश्य, ग्रिल वगैरे दिलेले, मच्छरदाणी वगैरे लावलेले विंडोला, हे सगळं तुमच्या समोर दिसत आहे मंडळी.
हो
मंडळी मी कासिम शेख, हे आपले Pune property view channel आहे. तुमच्या समोर आज आपण 3 माल्याची बिल्डिंग दाखवत आहे. डायरेक्टली हॉल, किचन हे सगळं तुमच्या समोर दाखवत आहे. थोड्या वेळामध्ये ओनर सुद्धा येणार आहे, ते आपल्याला सांगणार आहे की हे ह्याच्यामध्ये म्हणजे काय काय असणार आहे, काय काय आपल्याला पेपर भेटणार आहे. तुम्ही हे बाथरूम बघू शकतात मंडळी, वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे ह्याच्यामध्ये. सगळं काय तुमच्या समोर आहे मंडळी, एकदम क्लिअर क्लिअर ओनरने दाखवलेले आहे. चला सर, दुसरं आपण डायरेक्टली तुमचा इंटरव्ह्यू दाखवू आपण लोकांबरोबर.
हो हो, चालतंय सर, चालतं.
तुम्ही डायरेक्टली आपले जे लोक आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांच्याबरोबर डायरेक्टली तुम्ही संवाद साधा, डायरेक्टली बोलू शकतात. पेपर वगैरे आपण सगळी डिटेल देऊ आपण.
हो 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 हो.
Okay sir.
चला वर, आता चौथ्या मजल्यावर चालत आहे.
हा नाही नाही, नको नको, वरचा कशाला दाखवतात.
चौथ्या
ओके, वरती टेरिस आहे का?
मजल्यावर वर तर टेरेस आहे. बघा ना, वर टेरेस पण
टेरिस दाखवतात का? चला चला मंडळी, चला टेरिस बघू आपण.
हो.
बिलकुल टेरिस पण बघू शकतात मंडळी आपण.
आणि चौथ्या मजल्याचा जिना झालेला आहे, हे बघा.
चौथ्या मजल्याचा जिना.
आणि 4 कॉलम पण झालेले आहेत.
Okay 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 okay.
एक मिनिट. आणि नंतर हे बघा, हे नंतर परत वर शेड मारलेला आहे असं.
शेड पण मारलेलं वरती.
हो, शेड. हा हा हा
ओके ओके, म्हणजे खूप चांगलं बांधकाम केलेलं आहे आपण.
हा हा हा. टोटल वाळूमध्ये बांधकाम केलेलं आहे स्लॅबचं.
टोटल वाळू मध्ये बांधकाम झालेलं मंडळी,
हो हो, टोटल स्लॅब तिन्ही वाळूमध्ये झालेले आहेत.
तिन्ही वाळूमध्ये स्लॅब झालेले, म्हणजे लिकेजचा काही प्रॉब्लेम येणार नाही.
नाही, नो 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 नो. हो.
नाही नाही, खूप सुंदर आहे सर.
हे शेड मारले वर. हे बघा, हे साईडनं पाठीमागं 2-2.5 फूट जागा आहे, स्वतःची जागा आहे ही.
2-2.5 फूट जागा सोडलेली.
हो.
सर हे बिल्टअप एरिया म्हणजे 600चा तुम्ही बिल्टअप एरिया काढलेला आहे.
ते जिथं चेंबर.
हो हो.
ओनर आपल्या सोबत आहे. सर, या बिल्डिंगचे काय म्हणजे किती स्क्वेअर फीट मध्ये आहे, किती रूम आहे? आपण तर बघितलं सर, हे रूम वगैरे सगळं बघितलं, पण हे तुमच्या ह्यानी सांगा.
हो.
आणि पेपर वगैरे कुठले कुठले भेटणार आहे? सेपरेट 7/12 होणार का नाही, खरेदी खत होणार का नाही, जमीन नावावरती होणार का नाही, कुठल्या झोनची जमीन आहे सर, ही डिटेल द्या सर.
हे जी आपली जमीन आहे ती शेती नाविका झोन आहे आणि आपली जागा आहे 750 स्क्वेअर फूट, 750 स्क्वेअर फूट आहे. दोन्ही तिन्ही बाजूने दीड दीड फूट सोडलेली आहे आणि पाठीमागच्या साईडने 2-2.5 फूट सोडलेले आहे.
ओके, बिलकुल बिलकुल.
आणि ग्रामपंचायत नोंद आहे. कुठल्याही फायनान्स कंपनीचं लोन होतं, मी स्वतः लोन केलेलं होतं, लोन नील केलेलं आहे.
ओके
आता बिल्डिंग नील आहे.
ओके. आणि सर, हे जर 7/12 होणार का सर?
कुठलीही बँक तुम्हाला कुठलीही बँक 30
7/12 भेटणार का पॉवर ऑफ अटर्नी कसं करणार?
नाही, खरेदी खतच्या वेळेस पॉवर ऑफ पॅटर्न होईल. ज्यावेळेस तुमचं खरेदी खत चालू होईल त्यावेळेस तुम्ही खरेदी खत करून घ्या, पॉवर ऑफ पॅटर्न करून देऊ शकतो मी.
बिलकुल बिलकुल बिलकुल. पॉवर ऑफ अटर्नी देणार तुम्ही.
हो
ओके, चालेल ना सर?
हो
आणि ह्याची जी प्राइस आपण ठेवलेली आहे 60 लाख रुपये ठेवलेले आहे, निगोशिएबल आहे.
हो, 60 लाख. हो, निगोशिएबल 60 लाख रुपये प्राइस आहे. 21,000 रुपये भाडं येते.
21,000 रुपये भाडं पण येतं, रेंट येतो 21,000 रुपये.
हो, पाणी आहे, बोरिंग पाणी आहे, ग्रामपंचायतचं व नळाचं कनेक्शन गेलेलं आहे.
ओके ओके. आणि सर
आणि रोड पण आता आता दिवाळीच्या नंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनणार आहे.
बिलकुल. आणि हायवे पासून किती किती अंतर असणार आहे सर हे?
हायवे पासून फक्त 500 मीटर अंतरावर आहे.
हायवे पासून 500 मीटर अंतरावर आहे. मंडळी, ही वाघोलीमध्ये प्रॉपर्टी आहे.